Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोहोळ पोलीस ठाणे येथे दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी इसम नामे कृष्णा नारायण चामे वय बावन्न वर्ष राहणार यल्लमवाडी तालुका मोहोळ हे मिसिंग झाल्याबाबत मोहोळ पोलीस ठाणे येथे मिसिंग तक्रार दाखल झाली होती. मिसिंगच्या तीन दिवसाच्या तपासात सर्वत्र मिसिंग व्यक्तीचा विविध ठिकाणी शोध घेतला असता जिल्ह्यातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस ठाणे तपास यादी पाठवून मिसिंग व्यक्तीचा मोबाईलचा सीडीआर काढून अवलोकन केलं, परंतु सदर मिसिंग व्यक्तीबाबत एकही माहिती मिळून आली नाही. सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून नमूद मिसिंग व्यक्तीबाबत अपहरणाचा गुन्हा दाखल केला. या अपहरणाच्या तपासात अपहृत व्यक्तीच्या शेतातील सालगडी सचिन भागवतगिरी यांच्याकडून माहिती मिळाली की एका अज्ञात व्यक्तीनं मोटारसायकल घेऊन एका अज्ञात व्यक्तीनं ही मोटारसायकल घेऊन गेल्याची माहिती दिली. प्रकरणातील कृष्णा चामे हे घर शेतामध्ये फॉरेस्टला लागून आहे. सदरच्या घरात आसपास साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरापर्यंत शेती आणि फॉरेस्टची जमीन आहे. त्यामुळे या ठिकाणी लोकवस्ती अगर सीसीटीव्ही सारखी तांत्रिक मदत मिळत नव्हती. पाच ते सहा किलोमीटर क्षेत्राच्या बाहेरील रोडवर जाऊन सीसीटीव्ही चेक करण्यात आली, परंतु उपयुक्त माहिती मिळाली नाही. अपहृत व्यक्ती कृष्णा चामे यांचा मोबाईल घरीच मिळून आला होता. त्याचा सीडीआर करून सर्व संशयित व्यक्तीचा अभ्यास केला असता गुन्ह्याचा तपास उपयुक्त असल्याचं माहिती मिळून येत नव्हती. अपहृत कृष्णा नामे चामे त्यांचे कुटुंबियांचे बँक स्टेटमेंट आणि लोकांसोबत आर्थिक व्यवहाराचा अभ्यास केला असता अपहृत व्यक्तीच्या आसपासच्या दहा ते बारा गावात आर्थिक व्यवहार असल्याचं दिसून आलं. सर्व लोकांकडे तपास केला, परंतु गुन्ह्याच्या तपासयुक्त काही मिळून आलं नाही. कृष्णा चामे यांचा फोटो प्रसार माध्यमांद्वारे प्रसारित करून सर्व गर्दीच्या ठिकाणी प्रसिद्ध केला. या घटनेच्या ठिकाणचे आसपासचे सर्व शोध घेतला असता ही व्यक्ती मिळून आली नाही. अशा प्रकारे अपहरण व्यक्तीचा तपास करून सुद्धा भरीव माहिती मिळाली नाही. मात्र व्यक्तीच्या शेतात सालगडी म्हणून राहणारा सचिन भागवतगिरी वय पंचवीस राहणार सांगवी जिल्हा धाराशिव यांच्या चौकशीत विसंगती समोर आली. सचिन गिरी याला संशयित म्हणून ताब्यात घेऊन त्यांच्याकडच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली आणि आर्थिक कारणानं आणि सोन्याच्या लोभासाठी असं केल्याचं सांगण्यात आलं. डोक्यात वारंवार हातोडा मारून प्रथम सदर कृष्णा चामे याला ठार मारण्यात आलं आणि हत्याराने त्याच्या शरीराचे तुकडे करून पॉलीकॅब कॅरीबॅगमध्ये भरून शौचालयाच्या शौचखड्ड्यामध्ये पुरून ठेवण्यात आले. अंगावरील सुमारे अठरा ते एकोणीस तोळे सोनं, लॉकेट, अंगठ्या आणि सोन्याचे कडे मैताच्या घरासमोरील खड्ड्यात पुरले असल्याचं सांगून हे सगळं एकट्यानेच केलं सध्या असं सांगण्यात आलं. परंतु गुन्ह्याच्या तपासात अधिक तपास केला असता यासह आरोपी सहा आहेत आणि तपास करत असताना सचिन भागवतगिरी वय पंचवीस वर्ष राहणार सांगवी जिल्हा धाराशिव यांच्या गुन्ह्यामध्ये तपासात अटक करून पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रणजित माने मोहोळ हे करीत आहेत. ही अटक सचिन भागवतगिरी यांच्याविरुद्ध धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलीस ठाणे येथे तीन चोरीविषयक गुन्हे असल्याचा अभिलेख मिळून आला.